नमस्कार, मी ऋषी देसाई. अनेक जणांच्या दिवसाची सुरुवात होते ती चहानं आणि एफ एम चॅनलवरील गीतानं. मात्र असंही एक एफ एम चॅनल आहे की जे तुरुंगवास भोगत असलेले कैदी चालवतात, जेणेकरून त्यांचा बंदी बंदी म्हणून उर्वरित प्रवास सुसह्य होईल. पाहूयात त्यावरचा हा खास कार्यक्रम. नमस्कार, हे आहे जेल रेडिओ.
आपको आपके प्यार की याद आई है तो आप खुली आंखों से सपना देखा है, तो इसी सपने के बारे में हम आपको कुछ बताना चाहते हैं, क्योंकि आज का खास विषय है सपना. वो सपना नहीं जो आपके पड़ोस में रहती है, वो सपना जो आपने कभी देखा था. तो ऐसी ही बातें हम आपको बताएंगे. इससे पहले आपको आपके सपने के लिए ये
नवी मुंबईतल्या तळोजा मध्यवर्ती कारागृहात एक वेगळाच आवाज सध्या घुमू लागलेला आहे आणि तो म्हणजे रेडिओ जॉकीचा. इथं सुरू झालेलं आहे एक रेडिओ स्टेशन. जाऊयात आणि भेट देऊयात या खास अशा जेलमधल्या रेडिओ स्टेशनला. तळोजा जेलमध्ये आपण आलेलो आहोत आणि अतिशय सुंदर असं कैद्यांसाठी रेडिओ स्टेशन बनवलेलं आहे. इथले सिनियर जेलर आपल्या बरोबर आहेत एकनाथ शिंदेजी. सर, खूप स्वागत टीव्ही नाईन मध्ये तुमचं.
आपण पण
येस, आणि आपल्या या जेलमधलं तुम्ही बनवलेलं रेडिओ स्टेशन जे आहे त्याची देखरेख तुमच्या मार्गदर्शनाखाली होते, ते बघायला आलेले आहेत, समजून घ्यायचे कसं आहे ते.
बरोबर
जाऊयात.
जाऊयात ना.
येस,
या.
कसं आहे नेमकं रेडिओ स्टेशन, काय काय इक्विपमेंट्स आहेत, कसं चालतं, सगळं जाणून घ्यायचंय तुमच्याकडनं.
आम्ही जेव्हा बंद्यांसाठी आतमध्ये जेव्हा टी व्ही बसवले तर टी व्हीच्या माध्यमातून तिथं बंदी जेव्हा गाणे लावायचे टी व्हीवर तर अनेक बंदी स्वतः गुणगुणायचे, त्यांच्या वेगवेगळे आवाज, त्यांचे आवाज पण खूप छान असायचे. आणि मग आम्हाला तो प्लॅटफॉर्म मिळाला की यांना आपण रेडिओ टी एल सी पीमध्ये घेऊया. आणि मग त्या कल्पनेतून आम्ही त्यांना रेडिओ जॉकी म्हणून काही बंदी आम्ही सिलेक्ट केले आणि त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या स्वकलेने त्यांना इथं त्यांच्या स्वेच्छेने ते इथं आलेले आणि आम्ही हा radio T L C P project तयार केला. या प्रोजेक्टमध्ये आम्हाला सेवाभावी संस्थांची मदत झाली. त्यांच्यामार्फत आम्हाला एक लॅपटॉप मिळाला, स्पीकर मिळाले, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मिक्सिंग आम्हाला मिळालं आणि हा प्रोजेक्ट आम्ही सुरू केला.
एक इक्विपमेंट आपण बघतोय, सगळे अगदी छान नवीन इक्विपमेंट आहे, त्याविषयी जरा सांगाल ना?
यामध्ये आम्ही सकाळचं नियोजन आमचं असं आहे की सकाळी दहा वाजता ही रेडिओ जॉकी इथं बोलावून घेतो त्यांना आणि ते एक विषय घेतात आणि त्या विषयामध्ये जसे की राष्ट्रीय सण असेल किंवा आपले थोर नेते आहेत आणि जे काही दैनंदिन चांगले दिवस असतात त्या दिवसाच्या तयारीने ही बंदी एक थीम तयार करतात आणि त्याला अनुषंगाने जी काही गाणी आमच्याकडे सत्तर हजार गाणी आम्ही सेव्ह केलेली आहेत
सत्तर हजार गाणी तुमच्याकडे आहेत.
आहेत आणि त्या गाण्याच्या ते गाणे आम्ही त्यांना ऐकवतो.
बर,
आणि यामध्ये आम्हाला बंद्यांचा खूप प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. मनोरंजनाचं एक त्यांना जवळचं हे साधन मिळालेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं की त्यांचा ताणतणाव निश्चित याच्यामुळे कमी झालेला आहे असं आमच्याकडून, म्हणजे आमचा तो शासनाचा तो प्रयत्न आहे की त्यांचा ताणतणाव कमी करणं आणि तो निश्चित झालेला आहे असं आम्हाला फीडबॅक पण यामधून मिळालेला आहे.
फीडबॅक जो येतो. बर, बरोबर, नक्कीच. शिंदे सर, आपण इकडे बघतो अतिशय सुंदर असा हा लोगो देखील बनवलेला आहे. हा देखील कैद्यांनीच बनवला आहे.
हा याच्यामध्ये आमच्या कैद्यांचे चित्रकार कैदी आहे आणि त्यांनी तो बनवलेला आहे.
इथे लोगो बघूया, किती सुंदर लोगो बनवलेला आहे ते.
परंतु हा लोगो बनवताना जी आमचे अधीक्षक श्री कुर्लेकर साहेब त्यांनी हे प्रोजेक्ट पूर्वी पुण्याला राबवलेला होता आणि त्या प्रोजेक्टला मूर्त स्वरूप खरं तर इथं टी एल सी पी म्हणून त्यांनीच दिलेलं आहे आणि त्यात त्यांनी स्वतःच्या चांगल्या कल्पना बंद्यांसाठी निश्चित इथं दिलेल्या आहे आणि त्यामुळे बंदींच्या मनामध्ये पण एक radio T L C P बद्दलचा जो त्यांचा स्वतःचा चॅनल आहे तो त्यांच्याबद्दल त्यांना खूप आत्मीयता आहे.
शिंदे साहेब खूप धन्यवाद. आणि आता आपण थेट जाणार आहोत, तुम्ही कुर्लेकर सरांचा आता उल्लेख केलेला आहे, त्यांना जाऊया, त्यांना पण भेटूया, कारण मूळ संकल्पना त्यांची आहे आणि त्याच्यातनं काय फीडबॅक त्यांच्याकडे आहे हे देखील तितकंच महत्वाचं आहे.
त्यांची त्यांची नक्कीच
त्यांचा उद्देश तो देखील सरांकडनं आपण जाणून घेऊयात. जाऊयात कुर्लेकर सरांना भेटूयात.
नक्कीच नक्कीच.
जीव रंगला दुंगला रंगला हसा, फिर माझी आस तू. जीव रंगला दुंगला रंगला हसा, फिर माझी आस तू.
सर, कुठून आली मूळ ही कल्पना आणि का वाटलं की नाही जेलमध्ये पण असा एक प्रयोग करायला हवा?
सर, मी सप्टेंबर दोन हजार अठरापासनं तळोजा मध्यवर्ती कारागृहामध्ये अधीक्षक पदावर काम करतो आहे. यापूर्वी मी येरवडा मध्यवर्ती कारागृहात काम करत होतो. तर येरवडा म मध्यवर्ती कारागृहामध्ये आम्ही हा रेडिओ वाय सी पी म्हणून हा यशस्वी उपक्रम राबवलेला आहे. आज पण त्या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. रोज आम्ही तिथं वेगवेगळ्या थीम आणि वेगवेगळ्या मोठ मॉरल ह्याच्यावरती गाणी ऐकवतो. तर त्या मी जेव्हा इथं हजर झालो तेव्हा इथं जवळजवळ न्यायाधीन बंदी आहे, जवळजवळ चौतीसशे ते पस्तीसशे बंदी या ठिकाणी दाखल आहेत. आपण समजा बंद कोणालाही जर नुसतं लेक्चर किंवा असं जर भाषण स्वरूपात सांगायला लागलो तर त्यांच्याकडं ऐकायची त्यांची मनोवृत्ती थोडी कमी असते. तर आम्ही काय यामध्ये ही म मॉरल थीम आणि मोटिवेशनल थीम तयार करून हिंदी आणि मराठी गाणी ऐकवतो. त्यामुळे त्यांचा ऐकण्याकडे कल जास्त आहे आणि त्यांच्या लक्षात येते की बाबा हे सगळं आपल्या करताय. जरी कुठे दर्दभरी गाणी आहेत किंवा त्याच्यामध्ये काहीतरी प्रेमभंग झाला आहे किंवा असं काहीतरी दुःखद गाणी असली तरी त्या गाण्याला आम्ही जो टच दिलेला आहे थीमचा, तो थीमचा टच टच पॉझिटिव्ह असतो. तर गीता पडवालनी एक आमच्याकडे फिजिकल चॅलेंज बंदी जो रेडिओ जॉकी म्हणून काम करतो, तर त्याचा आवाज नाही तर त्या बोलायची पद्धत आणि त्यांनी ज्या प्रकारे प्रेझेंटेशन केलं त्या दिवशी आल्यावरती, तर त्या खुश होऊन त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्याकडं काम करू करा, कारण त्यांच्यावर ते त्यांचा उद्देश असतो की फिजिकली चॅलेंज लोकांना ते बूस्ट करतात. त्यामुळे आता हा जेव्हा बंदी बाहेर सुटून जाईल तो त्यांना त्या ठिकाणी हां त्याला ते काम मिळेल आणि त्याला काम मिळायचं निश्चित समाधान पण मिळेल.
तर काम मिळालेलं आहे. इतक्या मोठ्या जेलमध्ये अशा प्रकारे रेडिओ सुरू करणं हा काही प्रयोग नाहीये, तर खरं तर कैद्यांचं जीवन इथलं सुसह्य व्हावं यासाठी तळोजा जेलच्या प्रशासनानं राबवलेला उत्कृष्ट असा उपक्रम आहे. आणि खरं तर या देशातल्या प्रत्येक जेलमध्ये असा उपक्रम हा राबवायलाच हवा. कॅमेरामन चरणसह मी Vaibhav Kulkarni, T V nine Marathi.